Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. कर्जत पोलीस व LCB पथकाच्या संयुक्त कारवाईमध्ये राशीन इथे 1,42,000 रुपये किमतीचे 710 किलो गोमांस तसेच गोमांस वाहतूक करणारे महिंद्रा बोलेरो कंपनीचे दोन पिकअप तसेच कत्तल करण्यासाठी आणलेली 57 जनावरे असा एकूण 13,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. मंगळवार दिनांक 28 मे रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती अशी की गोहत्या बंदी कायदा लागू असताना राशीन इथे गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विकले जात होते. राशीन इथे जनावरांची कत्तल चालू आहे. आता कत्तलीसाठी आणलेली जनावरे मिळून येतील अशी गुप्त माहिती मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना फोनद्वारे माहिती दिली. अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान वसंत भाटेवाल, police head constable Dattatray Hingade, Vishwas Berad, Vishal Dalvi, Sandeep Darandale, Sagar Sasane, Balasaheb Gunjal, Balu Khedkar, Kishor Shirsat, Arun More तसेच नाशिक हेडक्वार्टर्सचे अक्षय ठाकूर, गोरक्षक ऋषिकेश भागवत, राशीन पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल काळे, मनोज मुरकुटे, विशाल क्षीरसागर यांच्या पथकाने ही कारवाई केली. पथक घटनास्थळी गेले असता तेथील पत्र्याच्या शेडमध्ये एका इसम घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करताना दिसला. गोरक्षक व पोलिसांची चाहूल लागताच तेथून तो गल्लीबोळाचा फायदा घेत पळून गेला. त्याच्या आजूबाजूला विचारपूस केली असता त्याचं नाव शहाबाज अयूब कुरेशी, राहणार कुरेशी मोहल्ला, राशीन, तालुका कर्जत असे असल्याचे समजले. त्याच्या घरासमोरील शेड तसेच आजूबाजूची पाहणी केली असता तेथे कत्तल केलेल्या जनावरांचे मांस व गोवंशीय जातीचे लहान मोठी जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने मोकळ्या जागेत काटवणात तसेच तिथे उभे असलेल्या दोन पिकअप गाडीत मिळून आले. विचारपूस केली असता तेथील जनावरे ही सोहेल कुरेशी, सुलतान कुरेशी, दोघे राहणार कुरेशी मोहल्ला, राशीन यांची असल्याचे समजले. या प्रकरणी तिघांविरुद्ध विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला असून अधिक तपास कर्जत पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.